खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.
Tembhu योजनेच्या सहाव्या टप्प्याच्या कामाच्या भूमिपूजनाच्या अनुषंगाने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे विटा येथील बळवंत महाविद्यालयाच्या मैदानावर हेलिकॉप्टरने आगमन झाले. पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे तर जिल्हा प्रशासनाच्या वतीने जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी त्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. यावेळी मंत्री शंभूराज देसाई, खासदार धैर्यशील माने, आमदार शहाजीबापू पाटील, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे, मनपा आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता, जिल्हा पोलीस प्रमुख संदीप घुगे, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष suhas babar, जिल्हा बँकेचे संचालक अमोल बाबर, तानाजी पाटील, शिवसेना जिल्हा प्रमुख आनंदराव पवार यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
माझं नाव स्वाती संतोष घाडगे, वागळे इस्टेट, ठाणे, जय भवानीनगर इथे राहतो. मी अगोदर रेमंडमध्ये कामाला होती. आता सध्या 2 वर्ष झालं मिस्टरांना कॅन्सर डिटेक्ट झाला आहे, त्याची ट्रीटमेंट चालू आहे आणि सगळं घरातलं आणि यांचं बघावं लागतं, त्यामुळे सध्या मी जॉबला नाही आहे, गृहिणी आहे. मला 4 मुलं आहेत, एका मुलीचं लग्न झालंय, 3 मुलांचे शिक्षण चालू आहे. लाडकी बहीण योजनेचा फॉर्म मी भरला होता जून महिन्यामध्ये, त्याचे पैसे पण मला आले, रक्षाबंधनच्या 1-2 दिवस आधी आले मला पैसे. मला जे रक्षाबंधनचे भाईंनी जे गिफ्ट दिलं त्याचा मला खूप हातभार लागतोय. म्हणजे टेन्शन होतं थोडंसं की घर कसं, घरात पण मॅनेज करायचं, सध्या गौरी गणपतीचे दिवस आहेत, सणाचं कसं ऍडजस्ट करायचं, प्लस यांचा औषधांचा खर्च, पण मला ते खूप मोठा हातभार मला लागलाय, तो वेळेला खूप मदत झाली आहे.
आणि मुलीला कामाला आले.
भाईंना एकच मेसेज आहे, भाईंनी जे 3000 सगळ्या म्हणजे माझ्याच नाही सगळ्या महिलांतर्फे मी बोलते, जे 3000 दिले ते 3 लाखासारखे आम्हाला खूप मोठी मदत म्हणजे ती झाली आहे. खूप खूप धन्यवाद भाईंचे. मुख्यमंत्री असे तर म्हणजे बरेच बघितले आतापर्यंत, टीव्ही मध्येच फक्त बघितले, पण भाई एक असे मुख्यमंत्री आहेत की जे घराघरामध्ये आले स्वतः.
घराघरामध्ये.
आम्ही त्यांच्याशी कालच बोललोय, मग संवाद साधलाय, खूप छान वाटलं.